नमस्कार मित्रांनो, गावातील प्रत्येक व्यक्तींना आपल्या गावात एकूण वोट किती आहे, चालू वर्षामध्ये किती लोकांचे नावे कमी झालेले आहेत, किती लोकांचे नवीन नावे ॲड झालेले आहेत, अवघ्या दोन मिनिटाच्या आत वार्डनुसार घरी बसल्या तुम्हाला ही यादी काढता येणार आहे. पूर्ण डिटेल्स माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून नवीन यादी जी प्रकाशित करण्यात आलेली आहे, अंतिम यादी, यामध्ये ज्या लाभार्थ्यांचे नाव तुमच्या गावातून आहे अशा लाभार्थ्यांचे नावे यादी घरी बसल्या तुम्हाला पाहता येणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र डी जी पी आर यावरती अंतिम मतदार यादी प्रकाशित झाली आहे. आजच आपले नाव यादीत तपासून घ्या, नाव नसेल तर त्वरित नोंदणी करा. अंतिम मतदार यादी पाहण्यासाठी या ठिकाणी एक लिंक देण्यात आलेली आहे. आता आपण या लिंकवरती क्लिक करूया आणि पूर्ण डिटेल्स यादी आपण समजून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देईन, या लिंकवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दुसरा पेज ओपन झालेला दिसेल, हा वाला. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला यादी फक्त दोन मिनिटाच्या आत काढता येणार आहे. घरी बसल्या हे पूर्ण तुम्हाला पाहता येणार आहे. वार्डनुसार यादी प्रत्येक व्यक्तीला काढता येणं गरजेचं आहे. मित्रांनो, मतदाता सेवा पोर्टल म्हणजेच वोटर सर्व्हिस पोर्टल ओपन झालेला आहे. सर्वप्रथम तुमचं राज्य निवडायचं आहे, त्यानंतर सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर असेंब्ली तुमची सिलेक्ट करायची आहे. आता असेंब्लीमध्ये तुमचा तालुका टाका, त्यानंतर सर्वप्रथम तुमचा जिल्हा टाका, त्यानंतर तालुका टाका आणि खाली लँग्वेज, सिलेक्ट लँग्वेजमध्ये भाषा दिलेली आहे, ते भाषा आपल्याला सिलेक्ट करायची आहे. कोणताही एक जिल्हा इथे सिलेक्ट करून घेऊया. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर सिलेक्ट असेंब्लीमध्ये तुमचा जो तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर खाली एक काही माहिती देण्यात आलेली आहे. पूर्ण लाईव्ह प्रोसेस आहे, तुमच्या डोळ्याने तुम्ही पाहू शकता. सिलेक्ट लँग्वेज यावरती क्लिक करा. सिलेक्ट लँग्वेज यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये दोन भाषा देण्यात आलेल्या आहेत, इंग्लिश भाषा आणि मराठी भाषा. इंग्रजी समजत असेल तर एक नंबरला क्लिक करा, मराठी समजत असेल तर मराठीला दोन नंबरला क्लिक करा. आता त्यानंतर पार्ट डिटेल्स आहे, ड्राफ्ट रोल्स आहे, त्यानंतर फायनल रोल्स आहेत. आता पार्ट डिटेल्समध्ये पूर्ण गावाचे नावं दिलेले आहेत. ड्रॉप रोल दोन हजार चोवीसमध्ये जे ड्रॉप झालेले आहेत असे लाभार्थ्यांची या ठिकाणी यादी देण्यात आली आहे. आणि फायनल रोल जो आहे दोन हजार चोवीसचा यामध्ये तुम्हाला फायनल यादी पाहण्यासाठी मिळणार आहे. आता यादी जेव्हा तुम्ही डाउनलोड कराल, डाउनलोड यादी आत्ताच होणार नाही, अजून एक ऑप्शनवरती तुम्हाला भरावा लागणार आहे. गावाचे नावंसुद्धा देण्यात आलेले आहेत. ज्या गावाची यादी तुम्हाला पाहिजे या ठिकाणी जो फायनल रोलमध्ये जो दिलेला आहे त्या खाली बाण दिलेला आहे, त्या बाणवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अवघ्या एका मिनिटाच्या आत तुमच्या मोबाईलमध्ये यादी डाउनलोड होणार आहे. खाली काही पेजेस दिलेले आहेत, यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर नेक्स्ट करत चला. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्या गावाचं नाव दिसेल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर यादी तुम्हाला आता डाउनलोड करायची आहे. आता यादी download download फायनल रोलवरती जर तुम्ही क्लिक केला तर बघा कॅप्चा इनव्हॅलिड म्हणून दाखवेल. आता मी एकावरती क्लिक करून दाखवतो. जोपर्यंत तुम्ही कॅप्चावरती टाकणार नाही तोपर्यंत यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार नाही. Warning, please enter valid cap captcha. आता तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. आता कॅप्चा कोणता टाकायचा आहे हे सुद्धा समजून घ्या मित्रांनो. परत थोडासा वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर या ठिकाणी एक कॅप्चाचा ऑप्शन दिलेला आहे. कोणत्या ठिकाणी पूर्ण डिटेल्स पाहून घ्या, व्हिडिओ स्किप न करता मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला सुद्धा एकदम महत्त्वपूर्ण माहिती आहे. एवढं जर तुम्ही शिकलात तर नक्की कधीही अवघ्या एका मिनिटाच्या आत तुम्हाला यादी काढता येणार आहे. या ठिकाणी जे नावे दिलेली आहेत जशास तसे खालच्या चौकोन डब्यामध्ये टाकून द्या. मित्रांनो, एकदम साधा आणि सोपा पर्याय आहे. मी आता टाकून घेतलेला आहे. टाकून घेतल्यानंतर आता यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणारी आहे. आता फायनल रोल यावरती क्लिक करा. डाउनलोड बटनवरती क्लिक केल्यानंतर अवघ्या दोन मिनिटाच्या आत तुमच्या पूर्ण गावाची यादी तुम्हाला पाहण्यासाठी मिळणार आहे. प थोडासा वेळ लागेल कारण यादी खूप मोठी असेल. तुमच्या गावाचे पूर्ण जेवढे मतदार आहेत त्या पूर्ण मतदाराची यादी यामध्ये येणार आहे. मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जेवढे लोक आहेत त्या सर्व लोकांचे नावे या ठिकाणी येणार आहेत. डाउनलोड यावरती परत एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अवघ्या आता बघा एका मिनिटाच्या आत यादी तुमच्यासमोर येणार आहे. फायनल यादी आहे. या यादीमध्ये ज्या लाभार्थ्यांचं नाव आहे अशाच लाभार्थ्यांना दोन हजार चोवीसमध्ये लोकसभाची निवडणूक असेल किंवा विधानसभाची निवडणूक असेल लढवता येणार आहे किंवा मतदान करता येणार आहे. नाव नसेल तर तुम्हाला काही करता येणार नाही. लाईव्ह लोकेशन या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. कोणत्या ठिकाणी तुमच्या गावाचा मतदान होणार आहे याचा लोकेशन सुद्धा या ठिकाणी देण्यात आले आहे. काही फोटो सुद्धा लावण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करून घ्या. घरी बसल्या अवघ्या दोन मिनिटाच्या आत हे सर्व करता येणार आहे. तुमच्या गावातून किती मतदान आहेत एकूण याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. पूर्ण डिटेल्स माहिती या ठिकाणी तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक व्यक्तींना ही माहिती असणं आवश्यक आहे. अनेक लाभार्थी किंवा अनेक ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असेल, ही माहिती लाभार्थ्यापर्यंत देत नाही. धन्यवाद. पुन्हा.